प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यामध्ये आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्षाची अंमलबजावणी करण्यात येत असताना तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथील तालुका स्तरावर बारा सप्टेंबर रोजी तालुका नांदगाव खंडेश्वर पंचायत समिती अंतर्गत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत तालुकास्तरीय तृणधान्य पाककृती स्पर्धा नांदगाव हायस्कूल नांदगाव येथे घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये प्रत्येक केंद्रातून दोन शाळांनी प्रतिनिधित्व केले. अशा अठरा शाळांचा सहभाग स्पर्धेमध्ये नोंदविण्यात आला. या स्पर्धेमध्ये कार्यक्रमाचे उद्घाटक गटशिक्षणाधिकारी प्रमिला शेंडे व अध्यक्षा प्राचार्य नीता वानखडे तसेच परीक्षक म्हणून डॉक्टर प्रतिभा महल्ले व प्राध्यापक अनिता सोनुले तसेच प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अधीक्षिका कल्पना ठाकरे, केंद्रप्रमुख विलास राठोड, दीपक कोष्टी, प्रवीण मेहरे, जफर व वैष्णवी धुर्वे, वैशाली दहीकर, गजानन उल्हे, संदीप देशमुख, गोपाल ढवडी, अर्चना जुमडे, चारुशिला लिंगोड, नावेद मसरत, निलिमा रंगारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन नांदगाव हायस्कूल नांदगाव येथील नीता राऊत व पुष्पा पवार यांनी केले. या स्पर्धेमधून तालुकास्तरीय तीन क्रमांक काढण्यात आले आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांक जिल्हा परिषद दाभा, द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद शाळा मांजरी मसला, तृतीय क्रमांक जिल्हा परिषद शाळा ओंकारखेडा व प्रोत्साहन बक्षीस जिल्हा परिषद शाळा पापड यांना देण्यात आले आहे. Vidarbha news bureau, Amravati.